अध्याय 15वा. श्री शंकराचा अवतार. शिवमाहात्म्य, नीतिबोध आणि शंकराचार्यांचा अवतार. कल्पाच्या प्रारंभी ब्रह्मदेव ही सृष्टी निर्माण केली. लोककल्याणासाठी व त्यांच्या मार्गदर्शनासाठी चार वेद, सांख्य, योगादी सहा शास्त्रे, मन्वादी स्मृती व 18 पुराणे निर्माण झाली. सगळी लोक स्मृती पुराण लोक वैदिक धर्माचे आचरण करू लागली. पुढे कलियुग आले आणि परंपरेने चालत आलेला वैदिक धर्म लोप पावू लागला. कलियुगात लोक अल्पायुषी, मंद बुद्धीचे, आळशी, आचरण विचारण हीन झाले. त्यामुळे कोणीही वैदिक धर्माचा अभ्यास करेना. सगळीकडे अज्ञान पसरले. याला मुख्य कारण मंडन मिश्राचा अवतार. हा मदन मिश्र नास्तिक असा जैन धर्माचा अनुयायी होता. तो प्रकांड पंडित होता. त्याला अनेक सिद्धी प्राप्त झालेल्या होत्या. सरस्वती त्याच्या अधीन झालेली होती. त्याच्या प्रभावामुळे लोक वेदशास्त्रे, पुराणांची निंदा करू लागली. सगळीकडे जैन मत पसरले. लोक वैदिक ग्रंथांचा त्याग करून नास्तिक अशा जैन शास्त्रांचा अभ्यास करू लागले. त्यामुळे सनातन वैदिक धर्म रसातळाला जातो की काय अशी भीती निर्माण झाली. म्हणून वैदिक धर्मात पुनरुज्जीवन करण्यासाठी भगवान शंकरांनी शंकराचार्य रूपाने अवतार घेतला. योग्य वेळी त्याचे मौजीबंधन झाले. गुरुगृही राहून त्यांनी सर्व शास्त्रांचा सांगोपांग अभ्यास केला. नंतर संन्यास दीक्षा घेऊन वैदिक धर्माचे पुनरुज्जीवन करण्यासाठी बाहेर पडले. त्यावेळी मदन मिश्राचे प्रस्थ फारच माजले होते. तो मोठमोठ्या पंडितांशी वादविवाद करून त्यांना पराभूत करीत असे. नवीन शास्त्रे रचून तो सर्वांना अगदी निरुत्तर करत असे. वैदिक मार्ग अधर्माचा आहे, हा आपला मार्ग सर्वोत्तम आहे हे लोकांना गळा उतरवून त्याने आपल्या शास्त्राचे महत्त्व वाढविले. लोकांनाही मदन मिश्राचे विचार आवडू लागले व ते आपला मूळ धर्म सोडून जैन मतानुसार वागू लागले. लोकांच्या मनावर जैन मताचा पगडा फार मोठा आहे हे शंकराचार्यांच्या लक्षात आले. शंकराचार्य संचार करीत असताना त्यांना अनेक ठिकाणी फार मोठा अपमान सोसावा लागला. त्यांच्या मार्गात अनेक संकटे आली. अनेक वेळा मोठ्या मोठ्या दिव्यातून जावे लागले. प्रसंग चमत्कार दाखवावे लागले. शंकराचार्य आपल्या सिंहासह जैन ग्रामात आले. त्यांनी मंडन मिश्रात वादविवाद येण्याचा निरोप पाठविला. या वादविवादाला जो हरेल त्यांनी आपला धर्मग्रंथ पाण्यात बुडवायचा अशी अट कळवली. मदन मिश्रा अत्यंत गर्विष्ठ होता. त्याला आजपर्यंत पराभव माहीत नव्हता. त्याला शंकराचार्यांचे सामर्थ्य माहिती नव्हते. त्याने शंकराचार्यांचे वादविवाद आव्हान लगेच स्वीकारले. मग तो सरस्वतीला बरोबर घेऊन शंकराचार्यांकडे आला. मदन मिश्रा आणि शंकराचार्य समोरासमोर बसवले. ते दोघेही आपल्या क्षेत्रात मोठे होते. पूर्व पक्ष व उत्तर पक्ष करून वेदशास्त्र चर्चा करावी. जो हरेल त्याचा शास्त्र व्यर्थ ठरेल. त्याने आपले ग्रंथ पाण्यात टाकून बुडवून टाकायचे अशी पूर्व अट होतीच. आता कोण हरणार, कोण जिंकतो? मदन मिश्रा पडद्याआड बसला. मधाच्या घटात सरस्वती बसली. शंकराचार्यांच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मंडन मिश्रा सरस्वतीच्या मुखाने देणार होता. त्यामुळे आपण नक्कीच जिंकू त्याला याची पूर्ण खात्रीच होती. प्रथम ऋग्वेदाला प्रारंभ केला. सरस्वती वेदशास्त्र धडाधड म्हणत होती. शंकराचार्यांनी विचारलेल्या प्रश्नांची तीच उत्तरे देत होती. मग यजुर्वेदाला सुरुवात झाली. मधाच्या घटातील सरस्वतीने यजुर्वेद म्हणावयास सुरुवात केली. शंकराचार्याला शंकाचे समाधान करत होते. मदन मिश्राचा पराभव होण्याचे लक्षण दिसताच शंकराचार्यांनी एक युक्ती केली. यजुर्वेद चालू असताना मध्येच अचानक त्यांनी ऋग्वेदाविषयी प्रश्न विचारला. सरस्वतीला कोणताही ग्रंथ प्रारंभापासून शेवटपर्यंत म्हणता येत होता, पण मागचे काही विचारले तर तिला सांगता येत नव्हतं. त्यामुळे शंकराचार्यांनी ऋग्वेदाविषयी मध्येच प्रश्न विचारला असता सरस्वती गप्प बसली. शंकराचार्यांना शंका आली. ब्रह्मा आणि सरस्वती याशिवाय अन्य कोणालाही वेद सुस्पष्ट म्हणता येत नाहीत. या मंडन मिश्राला हे कसे जमले? यात काहीतरी कपट आहे याची त्याला खात्री पटली. त्याने मदन मिश्राला पुन्हा विचारले. पुन्हा सरस्वती गप्प बसली. पण ती गोंधळली. शंकराचार्य पुढे गेले आणि त्यांनी पडदा पाडला. तेथे मधाच्या घटात तोंड वर काढलेली सरस्वती त्यांना दिसली. त्याने काठीचा तडाखा मारून तो मधाचा घट फोडून टाकला. तो संतापाने सरस्वतीला म्हणाला, चांडाळणी, या जैनावर प्रसन्न होऊन तू वेदशास्त्राची चर्चा करतेस. तू निर्लज्ज आहेस. तुझे तोंडसुद्धा पाहू नये. तू कपट करून जैन मताची सर्वत्र स्थापना करू पाहतेस. तुझ्यामुळेच सनातन वैदिक धर्मावर संकट आले आहे. तुझे हे पापकर्म मला कैलासावर समजले. म्हणून वैदिक धर्माच्या पुनरुज्जीवन करण्यासाठी शंकराचार्याच्या रूपाने अवतार घेतला आहे. या नीच लोकांतच राहशील. तेव्हा रागावलेल्या सरस्वतीने शंकराचार्याला शाप दिला. तू साक्षात शंकर असलास तरी कटिदेशात तुझा देहांत होईल. असे बोलून सरस्वती गुप्त झाली. आपला पराभव झाला हे मान्य करून मदन मिश्राने शंकराचार्यांचे पाय धरले. आपण सर्व ग्रंथ समुद्रात बुडविले. मग शंकराचार्यांनी सर्व लोकांना आज्ञा केली, तुम्ही सर्वांनी परंपरेने चालत आलेले आपले धर्माचे पालन करावे. शंकराचार्य आज्ञेनुसार सर्वजण वेदादी ग्रंथ अभ्यास करू लागले. सनातन वैदिक धर्माचे आचरण करू लागले. अशा प्रकारे शंकराचार्यांनी आपल्या बुद्धिबळाने पाखंड नास्तिक मतांचे खंडन करून सर्वत्र श्रुती स्मृती पुराणोक्त धर्माची पुनर्स्थापना केली. सर्वांना अद्वैताचा मार्ग दाखवला. भगवान शंकरांनी शंकराचार्य अवतार घेऊन पृथ्वीचा भार हलका केला. शिवमाहात्म्य नीतिबोध. सज्जनो, भगवान शंकराची लीला अगाध आहे. तो भक्तवत्सल आपल्या भक्तांचा उद्धार करून त्यांना निजपदाला शिवपदाला नेतो. त्याचे गुणगान किती करावे? जे दीनदान अनाथ शिवभक्त शिवपंचाक्षरी मंत्राचा किंवा षडाक्षरी मंत्राचा जप करतात त्यांच्यावरच शिवकृपा होते. दारशाह राजा विदुराणी बहुला शिवपंचाक्षरी मंत्राजपानेच शिवपदाला गेले. शबर केवळ शिवकृपेने उद्धरून गेला. त्याची पत्नी जळून भस्म झाली व ती पुन्हा प्रकट झाली. शिवयोग्याच्या शिवकवचाचे उपदेश करून भद्रायू पावन केले. मैत्रेयीने सीमंतिनीला शिवव्रताचा उपदेश केला. त्यामुळे नदीत बुडालेला तिचा पती चित्रांगद शिवकृपेने तिला परत मिळाला. पराशर ऋषींना रुद्रानुष्ठान करून राजपुत्राचं गंडांतर घालवून त्याला राज्यावर बसविले. शिवकवच, रुद्र, षडाक्षरी, पंचाक्षरी शिवमंत्र अत्यंत पवित्र व प्रभावी आहे. परंतु जे अभक्त आहेत त्यांना त्याचे काय महत्त्व? गर्गमुनींसारखे गुरु, दारशाह राजांसारखे शिष्य असेल तर उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. भद्रायूसारखे शिष्य व शिवयोग्यांसारखे गुरु असतील तर प्रत्यक्ष शिवशंकर प्रकट होऊन शिष्याला कैलासपदाला नेतील. या कलियुगात स्वतःला गुरु सद्गुरू म्हणून घेणारे पुष्कळ आहेत. पण हे नुसते नावाचेच गुरु धनाचे लोभाचे शिष्याला फसवतात. आजकाल जसे गुरु तसे शिष्यही असतात. त्या दुर्जनांनी कुठेही श्रद्धा असत नाही. म्हणून असले भोंदू गुरु व श्रद्धाहीन शिष्य दोघेही शेवटी नरकातच जातात. आजकाल गुरु शिष्यांचा व्यवहार म्हणजे नुसता बाजार आहे. दारशाह राजासारखा एकही शिष्य आढळत नाही. खरे सद्गुरू शिष्याचे धन कांचन नरकासमानच मानतात व सदिच्छाही आपले तन मन धन गुरुचरणी अर्पण करतात. म्हणून दारशहासारखे उद्धरून गेले. तेच मंत्र आजही असले तरी त्याचा प्रभाव पडत नाही. कारण मंत्र देणारे गुरु धनलोभी अज्ञानी आहेत. पूर्वीच्या युगात लोकांना हजारो वर्षाचे आयुष्य होते. त्यामुळे ते दीर्घकाळ अनुष्ठान करत असत. अंगावर विरूळ वाढले तरी तप करत. त्याप्रमाणे परमेश्वर प्रसन्न होऊन त्यांना निजपदाला नेत असत. परंतु आता या कलियुगात मनुष्याला आयुष्य फार थोडं आहे. अन्न नाही तर मृत्यू येतो. त्यामुळे त्याच्या हातून काहीही साधना होत नाही. देहाचा भरोसा नाहीये. कोणत्याही क्षणी मृत्यू झडप घालेल ते सांगता येत नाही. म्हणून दयाघन परमेश्वराने मनुष्याला औटघटिकेच्या आयुष्य परमेश्वराची प्राप्ती, मोक्ष कसा मिळेल याचा विचार करून मार्ग काढला. तो मार्ग म्हणजे सद्गुरूला अनन्य भावाने शरण जाणे. सद्गुरूला शरण गेले की तारक मंत्र मिळतो. या मंत्राच्या साधनेने मनुष्याचा उद्धार होतो. पूर्वी मोठे मोठे ऋषीमुनी ज्या मंत्रांनी उद्धरून गेले, शिवपंचाक्षरी षडाक्षरी मंत्र आजही आहेत. मात्र ते सद्गुरूंच्या मुखाने मिळावयास हवेत. आता कोणी शंका विचारली, पंचाक्षरी षडाक्षरी मंत्राचा जप करून प्राचीन काळी अनेक लोक उद्धरून गेले. त्या मंत्रप्राप्ती झाली तर झाली, पण आज त्या मंत्राचा जप केला तरी लोकांचा उद्धार का होत नाहीये? त्या मंत्राची अनुभूती का येत नाहीये? शंका अगदी रास्त आहे. त्यात उत्तर असे, पूर्वीच्या काळी जपकर्त्याचे मन अत्यंत पवित्र निर्मळ होते. निष्ठा बळकट होती. काया वाचा मनाने ते अत्यंत पवित्र असत. परंतु आजकाल लोक खूप जप करतात, पूजापाठ करतात, पण मन विशुद्ध असत नाही. मनातील कामक्रोधादी विकार तसेच असतात. त्यामुळे जपाचा परिणाम दिसत नाही. परमेश्वर भेटत नाहीत, उद्धार होत नाही. म्हणून सद्गुरूंकडून मिळालेल्या शिवमंत्राचा अत्यंत पवित्र मनाने जप करावा. तसा केला तर आजही त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पवित्र मनाने शिवलीलामृत पठण श्रवण करावे. पठण पवित्र मनाने जप करावा. आपण प्रपंचात जसे सावध असतो तसेच शिवस्मरणात सावध असावे. मग कशाचीच उणीव राहणार नाही. अनेक लोक रात्रंदिन प्रपंचात गुंतलेले असतात. पैसा, प्रसिद्धी, संत यांच्या मागे धावतात, मात्र ते शिवस्मरण विसरून जातात. एक दिवस मरून जातात. असले लोक जन्मास आले काय आणि मेले काय सारखेच. जे लोक मनुष्य जन्माला येऊन काही साधना करत नाहीत ते यमलोकात जातात. तेथे अनेक यमयातना भोगतात. म्हणून शिवचरणी दृढभाव धरून शिवलीलामृताचे सेवन करावे, म्हणजे जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होता येईल. ब्राह्मणादी सर्व जाती जमातीतील स्त्री पुरुषांनी शिवस्मरण करावे. परंतु ब्राह्मण नुसते घोकतात, शिवस्मरण करत नाहीत. क्षत्रिय आपल्या शास्त्रीचीच जपणूक करतात, शिवस्मरण करत नाहीत. वैश्यांचा सगळा जीव तगडीकडेच गुंतलेला असतो, ते शिवस्मरण करत नाहीत. बिचारे संसार गाडा रेटता खेटता मेटता कुटीला येतात, मग शिवस्मरण कुठले? एक दिवस मरून जातात. त्यांचा जन्म मरण फेरात काही चुकत नाही. याच्यासाठी अगदी साधा सोपा उपाय आहे. शिवलीलामृताचे भक्तिभावाने पठण श्रवण करावे. या शिवलीलामृताची 7 अवतरण केली आहेत. पार्वती परमेश्वर प्रत्यक्ष दर्शन देऊन सर्व कामना पूर्ण करतो असे या ग्रंथाचे महात्म्य आहे. श्रावण महिन्यात सोमवारी या ग्रंथाचे सग्रम पारायण जो करतो त्याच्या घरी भगवान शंकर वास्तव्य करतात. भगवान शंकर एकदा प्रसन्न झाले की कशाचीच कमतरता पडत नाही. कामधेनू मिळाली असता सर्व कामना पूर्ण होतात. त्यामुळे सर्व शिव प्रसन्न झाला असता सर्व इच्छा संपूर्ण होतात. म्हणून भगवान शंकराची कृपा हवी असेल तर शिवपंचाक्षरी मंत्र जपायला हवा. शिवलीलामृताचे पठण श्रवण करावे. शिवरात्र प्रदोष व व्रताचे या ग्रंथाचे पारायण केले असता मनुष्य बंधनामुक्त होतो, हवे ते प्राप्त होते. हा अगदी सोपा मार्ग आहे. पूर्वी दार्शाह राजा शिवमंत्राचा जप केला असता त्याच्या शरीरातून काकरूपाने सर्व पापे बाहेर पडली. तसा जप आम्ही केला असता आमच्या शरीरातून काकरूपी पातके बाहेर का जात नाहीत अशी कोणी शंका काढली तर त्याला उत्तर असे की ते कथा स्वतः वेदव्यासांनी स्कंदपुराणात सांगितले आहे व तीच कथा शिवलीलामृतात आली आहे. ती खोटी आहे असं कोणी मानू नये. तशी ती कोणी मांडली तर त्याच्या तोंडातून किडे पडतात. दार्शाह राजाप्रमाणे विशुद्ध अंतःकरणाने व निष्ठेने जप केला तर सर्व पातके जळून भस्म होतील याचा संदेह नाही. या शिवमंत्राच्या जपाने अनेकांचा उद्धार झाला आहे. सगळा इतिहास शिवलीलामृत दिलेला आहे. स्कंदपुराणातील स्वतः शंकर कार्तिकेयाला सांगतात, जे का या पंचाक्षर मंत्राचा जप करतील त्यांना मी प्रत्यक्ष दर्शन देईल. जे शिवलीलामृताचे पठण करतात त्याच्यावर पार्वती माता प्रसन्न होते व तीही त्यांना विसरत नाही. म्हणून श्रोत्यांनी या बाबतीत शंका घेऊ नये. हा शिवलीलामृत ग्रंथ पद्य अथवा गद्य अत्यंत शुचिर्भूतपणे वाचावा. स्नान न करता हा ग्रंथ वाचू नये. मद्यमांस अपवित्र अन्न सेवन करू नये. घरात स्त्री बाहेरची असताना तिच्या कानावर हा ग्रंथ पडू नये. त्याचप्रमाणे जे दुष्ट, दुर्जन, निंदक, पापाचरणी असतील त्यांना हा ग्रंथ ऐकवू नये. या शिवलीलामृत ग्रंथाचे श्रवण पठण गंडांतर जाते, रोग नाहीसा होतो, पाप ताप दारिद्र्य संकटे पूर्ण नाहीसी होतात, कुष्ठादी रोग जातात, आयुष्य, आरोग्य, धन, संतती याची वाढ होते. शेवटी शिवशंकराची सायुज्य युक्ती मुक्ती मिळते. या ग्रंथाच्या पारायणासारखे दुसरे पुण्य नाही. हा पवित्र ग्रंथ दुष्ट दुर्जनांच्या हाती देऊ नये. हा शिवलीलामृत ग्रंथ स्कंदपुराणाच्या ब्रह्मोत्तर खंडावर आधारलेला आहे. स्कंदपुराणात वेदव्यासांनी ज्या कथा संस्कृत भाषेमध्ये सांगितल्यात त्याच कथा नैमिषारण्यात सुतांनी शौनकादी ऋषींना सांगितल्या व त्याच कथा मराठी भाषेत सांगितल्या आहेत. जे आहे ते सर्व श्री व्यासदेवांचे आहे. स्कंदपुराणाच्या ब्रह्मोत्तर खंडातील शिवलीलामृत ग्रंथाचा 15वा अध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तुभ्यं. ओम नमः शिवाय. शुभम भवतु.